नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात हिवाळा विशेष अतिशय चविष्ट खमंग सुगंधाची आणि आयुर्वेदिक गुणधर्मांनी भरपूर असलेली चाकवताच्या पातळ भाजीची रेसिपी. चाकवताची भाजी तीन ते चार पद्धतीने बनवता येते. आज आपण पहिला प्रकार बघूया. चाकवताची पातळ भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक गड्डी चाकवत. चाकवत निवडून पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आता हे चाकवत मी बारीक चिरून घेते. इथे कुकरमध्ये हा चिरलेला चाकवत घालूया. आज मी झटपट कुकरमध्येच हे शिजवून घेणार आहे. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही कढईमध्ये देखील शिजवून घेऊ शकता. यामध्ये दोन टेबलस्पून मूग डाळ घालू. डाळ भिजवायची नाही, फक्त पाण्याने धुवून घेतली आहे. दीड टेबलस्पून अख्खे शेंगदाणे घालूया. यामध्ये एक ग्लास पाणी घालू. आता कुकरचं झाकण बंद करू आणि मध्यम आचेवर फक्त एक शिटी काढायची आहे. हे बघा, भाजी छान शिजली आणि ही डाळ जी आहे ही अशी अर्धवट शिजली आहे. अशीच आपल्याला ही हवी, म्हणजे याचं टेक्स्चर खूप मस्त येतं. आता आपण ही भाजी जरा रवीनी घोटून घेऊया. मुगाची जी डाळ आहे ती भिजवली नाही की ती अशी छान भाजीमध्ये उमटून दिसते. हे बघा, भाजी मी छान घोटून घेतली आहे. फोडणीसाठी कढईमध्ये साधारण दोन ते अडीच टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की त्यामध्ये ठेचलेला लसूण आणि हिरवी मिरची घालूया. चवीनुसार हिरवी मिरची आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या अशा जाडसर जरा ठेचून घ्या. यामध्ये दोन टेबलस्पून बेसन घालूया. थोडं बेसन घातलं की ही भाजी छान मस्त मिळून येते. बरेच जण घोटतानाच त्यामध्ये बेसन घालतात, पण असं खमंग भाजल्यानंतर या बेसनाची चव अजून वाढते. त्यामुळे नेहमी करता असं फोडणीमध्येच हे बेसन जरा परतून मग यामध्ये भाजी घाला. माझ्या सासूबाईंनी मला हे सांगितलं आहे आणि खरंच जर ह्या प्रकारे तुम्ही भाजी केली तर ती नेहमीच्या भाजीपेक्षा अधिक खमंग होते. मंद आचेवर आता हे बेसन आपण हलक्या तांबूस रंगाचं खमंग होईपर्यंत भाजून घेऊ. खूप साधी सोपी अशी ही भाजी आहे, पण चवीला अगदी अप्रतिम लागते. हिवाळ्याच्या दिवसात तर आवर्जूनच करून बघा. लसूण, हिरवी मिरची आणि बेसन छान खमंग परतून झालं. ह्याचा सुगंध अगदी घरभर दरवळतो आहे. आता यामध्ये घोटलेलं चाकवत घालूया.
आवश्यकतेनुसार गरम पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आहे. बघा किती छान हिरवागार रंग याचा आला. बेसन घातल्यामुळे ही भाजी छान मिळून देखील येते. आता पाच ते सात मिनिटांसाठी ही भाजी आपल्याला छान खदखदून शिजवून घ्यायची आहे. एकदा जर या पद्धतीने चाकवतची भाजी केली तर नेहमी याच पद्धतीने कराल ह्याची मला खात्री आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर गरमागरम ही चाकवतची भाजी खायला अप्रतिम लागते. हे बघा, पाच ते सात मिनिटांसाठी ही भाजी छान खदखदून शिजली आहे. ह्याची कन्सिस्टन्सी देखील बघा अगदीच योग्य आहे. ह्याच पद्धतीची आपल्याला हवी. आता आपण गॅस बंद करूया. भाजी नेहमी करता अशी उघडीच शिजवा, झाकण ह्याला लावू नका, नाहीतर ह्याचा रंग जो आहे तो असा छान हिरवागार राहणार नाही. अप्रतिम खमंग चवीची चाकवताची पातळ भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही पोळी भाकरी सोबत खाऊन बघा, खूप मस्त लागते. ह्या प्रकारे भाजी तुम्ही नक्की करून बघा. आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.